आज वर्ग पहिला आणि दुसरा यांनी विषय कला आणि कार्यानुभव या अंतर्गत सुंदर अशा कलाकृती बनवून आणलेल्या आहे. तर आपण सर्वप्रथम त्यांनी आणलेले कलाकृती बघूया. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चेक बेरडी येथे या सर्व साहित्याचं सादरीकरण होत आहे. तर सर्वप्रथम इयत्ता पहिली त्या विद्यार्थ्यांनी बनवलेले अतिशय सुंदर असे फळं, भाजी फळं त्यांनी आपण इथे बघतोय. त्यानंतर आपण जाऊया वर्ग दुसराकडे. वर्ग दुसरीतील विद्यार्थ्यांनी बघा इतके सुंदर अशा घराच्या कलाकृती आवडीने बनवून आणलेले आहेत. आता आपण प्रत्येकाचे घरं बघूया. बघा किती सुंदर अशा त्यांनी कलाकृती बनवून आणलेल्या आहे. प्रत्येकाचं घर हे एक वेगळं वैशिष्ट्य जपून आलेलं आहे. कोणी लहान घर, कोणी मोठं घर, कोणी डुप्लेक्स, बाग बगीचा असलेलं घर, गाडी असलेलं घर, असं सुंदर सुंदर घर. आणि जसं आपण बघतो छोटंसं घर, जसं आपल्या खेड्यातली संस्कृती असते, गावातली संस्कृती असते, त्याप्रमाणे बनवलेलं घर आपण इथे बघतोय आहे. अतिशय सुंदर अशा कलाकृती या माझ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी बनवलेली आहे. त्याचप्रमाणे आता आपण वळूया वर्ग पहिल्याकडे. वर्ग पहिलीतील विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदरसे फळं बनवलेले ते आपण आताच बघितलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांनी कागदकाम अंतर्गत विमान, नाव, काटेरी डोंगा आणि माचीसच्या डब्यांपासून तयार केलेली, खरड्यांपासून तयार केलेली आगगाडी ही सुद्धा बनवलेली आहे. आपण बघूया अतिशय सुंदर अशी आगगाडी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थी सक्षम यांनी बनवलेली आहे. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण, इतरही मुली यांनी सुद्धा अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे बघूया विद्यार्थ्यांनी बनवलेले ग्रीटिंग्स. अतिशय सुंदर असं काम विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. सुंदर अशा कलाकृती आपण आणून वर्गामध्ये सादर केलेले आहे आणि अतिशय आवडीने त्यांनी सादरीकरण केलेलं आहे. तर बघा अतिशय सुंदर असं विद्यार्थ्यांची कलाकृती.